फुलांची आरास, पारंपरिक वाद्यांचा गजर, लेझीम, फुगड्यांवर महिलांचा फेर, साऊंड सिस्टीमसह नेत्रदीपक विद्युत रोषणाईचा झगमगाट अशा जल्लोषी वातावरणात लाडक्या गणरायाची विसर्जन मिरवणुका सुरू आहेत. मिरवणुकीचा पारंपरिक मार्ग गर्दीने व्यापून टाकला होता. आबालवृद्धांसह महिलांचा मोठ्या संख्येने मिरवणुकीत सहभाग दिसून आलाय. गेल्या 9 दिवसांपासून सुरू असलेल्या गणेशोत्सवाच्या चैतन्यदायी सोहळ्यात गणरायाची मनोभावे पूजा झाली. जितक्या जल्लोषात गणरायाचे आगमन झालं होतं, तशीच जय्यत तयारी मंडळांकडून विसर्जन मिरवणुकीसाठी करण्यात आली होती. मिरवणुकीत नऊवारी साडी, फेटे आणि एकाच रंगाच्या साड्यांसह महिला सहभागी झाल्या होत्या. मिरवणुकीच्या अग्रभागी महिलांनी फुगडी, लेझीमचे सादरीकरण करत होत्या. तसेच अनेक मंडळाच्या साऊंड सिस्टीमवरही महिलांनी ठेका धरलाय. मिरवणुकीत सहभागी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. घरगुती मांडलाबरोबरच सहभागी मंडळासोबत ढोल ताशा पथके, लेझीम पथके होती. दिवसभरात मिरवणूक मार्गावर पारंपरिक वाद्यांचा गजर सुरू होता.